रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझं kitchen tour म्हणजे स्वयंपाकघर दाखवणार आहे. तर अगदी छोटंसं किचन पण व्यवस्थित कशा प्रकारे मांडले ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग माझ्या किचनमध्ये. इथून सुरुवात होते किचनची माझ्या. तर किचनमध्ये सुरुवातीलाच येताना इथं माझं चावी ठेवायचं मी छानपैकी असं रामकृष्ण हरीचं ठेवलेलं आहे, ज्याच्यावर चावी अडकवण्यासाठी केलं आहे. त्याच्याच खाली धान्यांचा एक टिपॉय आहे, त्याच्यामध्ये धान्य ठेवते आणि वरती बसकर. आणि त्याच्या शेजारी आपलं वर्षभराचं कॅलेंडर आणि छोटीशी स्कूल टिफिन बॅग. आणि त्याच्याच वरती आहे हे जे कोकरी युनिट, त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे वस्तू ठेवलेल्या आहेत, कडधान्य जे आपले डेली लागतात त्या. वरच्या साईडला पूर्ण काचेचं ठेवलेलं आहे वस्तू बरण्या आणि खाली स्टील. आणि ज्या उपयोग गरजेच्या आहेत त्या खाली ठेवलेत आणि ते कधीतरीच लागणार आहेत ते वरती ठेवलेलं आहे. आणि हे डेली म्हणजे जिरं मोहरी ह्या गोष्टी महिन्याभराच्या मी सगळं इथेच ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून काढायलाही सुद्धा सोपं जाईल. इथे चटण्या आहेत, ह्याच्यामध्ये गरम मसाले अशा प्रकारे ऑर्गनाईज केलं आहे. आणि त्याच्या शेजारी हे युनिटमध्ये ग्लासेस, चहाचे कप आणि हे जे डबे दिसतात कलरफुल, त्याच्यामध्ये मी खडे मसाले ठेवले आहेत. मागच्या साईडला प्लास्टिकचे डबे आहेत आणि त्याच्यामध्ये बाउल्स आहेत जे मी रेसिपीसाठी वापरते. अगदी कमी जागेमध्ये अशा प्रकारे मी वस्तू ठेवलेल्या आहेत आणि कलरफुल ठेवले हे युनिट, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसेल म्हणून. तर इथून किचन वाटा सुरू होतो. हा भांड्यांचा स्टँड आहे. आता दुपारची भांडी झाली, जेवण तर ती घासून झालीत. इथे माझा बेसिंग एरिया आहे, नळ आणि त्याच्या शेजारी मी माठ ठेवलेला आहे. अगदी छोटा एल टाईपमध्ये माझा किचन वाटा आहे. ही माझी शेगडी 3 ह्याची व्यवस्थित. आणि हा जो कोपऱ्यातला एरिया आहे त्याच्यामध्ये मी एक रॅक ठेवला आहे जो मी मिशोवरनं मागवलेला आहे. त्याच्यामध्ये खालचं जे दिसतंय त्याच्यामध्ये चहा पावडर, साखर, मीठ आणि तिखट ठेवलं आहे छोट्या डब्बीमध्ये त्या. आणि वरती तुपाची बरणी, मध, टमॅटो सॉस आणि तेलाची बरणी आणि थोडेसे डेकोरेट छान दिसण्यासाठी 2 ट्री ठेवले छान दिसण्यासाठी. आणि खाली हे जे स्टँड आहेत त्याच्यावरती आपले जेवणाची भांडी ठेवते. आता दुपारची वेळ, जेवण झाले, उरलेलं जेवण दुपारचं, चपात्यांचा डब्बा आहे, अशा गोष्टी मी खाली ठेवते. त्याचबरोबर पुढे इथे माझी खिडकी आहे.
मस्त असा उजेड येतो इथून. पण आता सध्या दुपारची वेळ आणि गाड्यांचा आवाज, त्यामुळे बंद केलेलं आहे मी. तिथेच पुढे इथे खाली माझा ओव्हन आहे आणि त्याच्यावरती हे जे स्टँड आहे रॅक, त्याच्यामध्ये जे औषधं किंवा काय मला कुठे जायचं असेल, काही गडबडीत वस्तू जे पटकन तिथे ठेवता येईल म्हणून मी इथं हा ठेवलेला आहे. आणि ही जे फुलगुच्छा होता, म्हणजे आपण जे भेटवस्तू देतो त्याचं आहे, तर ते वरचं सर्व काढून मी अशा प्रकारे याची फुलदाणी फुलं ठेवलेली आहेत. म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ अशा प्रकारे केले. आणि हा ओव्हन माझा, त्याच्यामध्ये सर्व त्याची भांडी आहेत. आणि त्याच्याच साईडला माझा फ्रीज आहे. फ्रीज हा माझा डबल डोअरचा आहे. तुम्हाला थोडासा लुक दाखवते त्याचा. अशा प्रकारे फ्रीज आहे माझा. आणि त्याच्याच वरती हे फळांचं बास्केट ठेवलं आहे आणि मिक्सर ठेवले आणि दोनच गोष्टी ठेवते आणि एक वही आहे, जे काय विसरलं असेल ते पटकन त्याच्यामध्ये लिहायचं. किराणा सामान किंवा कुठून बाहेर वस्तू आणायची त्या ठेवते मी याची वरती वहीमध्ये लिहून ठेवते. आता तुम्हाला खालच्या ट्रॉल्यांचं दाखवते. आता इथे माझ्या पूर्ण ट्रॉल्याच आहेत. अगदी छोट्या किचनमध्ये एल टाईपमध्ये अशा मी ट्रॉल्या बसून घेतलेल्या आहेत. आता ते तुम्हाला दाखवते मी. तर सुरुवातीला इथून सुरुवात करते. पहिल्या ट्रॉलीमध्ये सर्व स्टीलच्या वस्तू ठेवल्यात मी. हे स्टीलची पातेली, कुकरमधली भांडी आणि हे चमचा, आपले सुरी ह्या गोष्टी ठेवल्यात. आणि हे छोटी जी वाडगी असतात अशा प्रकारे आणि कढईच ठेवल्यात स्टीलच्या. हे पहिल्या ट्रॉलीजमध्ये. दुसऱ्या ह्याच्यामध्ये पूर्ण जर्मनची आणि स्टीलचे डबे, पोलपाट आणि हे चाळणी ज्या असतात आपण भाज्या बिज्या धुतो त्या आहेत. आणि त्याच्या शेजारी आपला बेसिंग एरिया आहे. त्याच्यामध्ये काही न ठेवता मी नॉर्मल ज्या आपल्या प्रोडक्ट क्लिनिंगच्या असतात त्या ठेवल्या आहेत. म्हणजे घासणी म्हणा किंवा एखादं मुंग्यांचे खडू हे ते कापूर, परत डिशवॉशेस, क्लिनिंग ह्या अशा गोष्टी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. पितांबरीचा डब्बा जास्त ठेवलं नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्या शेजारची जी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये आपले पलेटा, उलटणं, लाटणं, झारा, पेने, वाट्या ह्या ठेवल्या आहेत. आणि त्याच्या खाली कार्डशीट ठेवलेलं टाकलं आहे, म्हणजे खराब होऊ नये आपल्या ट्रॉलीचं आणि जास्त पण ओलसर न होऊ नये म्हणून हे पेपर टाकले आहे प्लास्टिकचा म्हणून कार्डशीट.
आणि त्याच्याच खाली ग्लास, तांबे, मिक्सर, छोटा भांडं जो याच्यामध्ये बसतो त्यासाठी, आणि ह्या छोट्या डिशा ठेवल्या आहेत. आणि त्याच्याच खाली ताटं ठेवलेत, मोठी ताटं शेजारी छोटी ताटं आतमध्ये अशा प्रकारे. आणि परत त्याच्या शेजारचे जे आहे त्याच्या खाली सगळे कडधान्य जे आठवड्याभराचे ह्या डब्यामध्ये ठेवलेत आणि जे मगाशी दाखवलेत ते महिन्याभराचं किराणा म्हणजे उरलेले सर्व त्याच्यामध्ये ठेवले आणि हे आठवड्याभराचं ठेवून दिलं याच्यामध्ये सर्व कडधान्य. आणि त्याच्यावरच्या ह्याच्यामध्ये डबे आहेत स्कूलचे टिफिन आणि हे छोटे छोटे डबे काही छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी त्या आहेत कमी जागेमध्ये. आणि हा आता हे सिलेंडरचा भाग आहे, त्याच्यामध्ये कांदा, बटाटा, लसूण याचं स्टँड आहे. तिथे आतमध्ये सिलेंडर आणि त्याच्या शेजारी आपलं चपात्यांचं टोपलं आणि तांदूळ आहेत महिनाभराचे. आणि त्याच्या शेजारचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, तवा आहे भाकरीचा, तो जड असल्यामुळे ट्रॉलीमध्ये नाही ठेवत मी. आणि खाली फरसाण हे ते या गोष्टी ह्या टाकीमध्ये ठेवलेल्या आहेत. शेजारी परात आणि त्याच्या शेजारच्या लगेच कप्प्यामध्ये दोन कुकर आहेत स्टीलचे, मिक्सरची भांडी, हा मसाल्याचा डब्बा आहे आणि हा खाऊचा डब्बा छोटीचा. त्याच्याच मागे तिखटाची एक बरणी आहे आणि बॉटल स्टीलची. आणि खालच्या साईडला हे पिठं आहेत तीन प्रकारचे, नाचणीचं, तांदळाचं आणि बाजरीचं. अशा प्रकारे हे माझं छोटंसं ट्रॉली आहे. अशा तर इथे वरती सुद्धा कपाटं करून घेतले पोटमाळ्याला आणि त्याच्यामध्ये सुद्धा सामान आहे जे आपण वर्षभराचं उन्हाळ्याचं करतो त्या गोष्टी वरती ठेवते मी डब्यांमध्ये. तुम्हाला एखाद दुसरं दाखवते मी. अशा प्रकारे डबे ठेवलेत वरती स्टीलचे. स्पेस भरपूर आहे त्याच्यामध्ये आणि सगळं व्यवस्थित. इथला एक भाग दाखवते तुम्हाला. छोटे छोटे स्टीलचे डबे, एखाद्या जास्त तांदूळ गहू असेल तर ते सुद्धा मी वरती ठेवते. इथे प्लास्टिकच्या गोष्टी आहेत, महिना वर्षभराचं तिखट, ह्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारे वरचं आहे. पुन्हा एकदा माझं एक किचनचं फायनल लुक, अशा प्रकारे माझं किचन दिसतंय. नेहमी अशाच प्रकारे माझं सुटसुटीत आणि छानपैकी छोटंसं किचन आहे हे. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ज्या गोष्टी आवडल्या असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जिथे तुम्हाला हे बदलला पाहिजे असं असेल तर तेही सांगा मला कमेंट करून की इथे हे चेंज कर म्हणून. तर अशा प्रकारे माझी पूर्ण किचन तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि पुन्हा दुसरा व्हिडिओ कोणता पाहिजे नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.